विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असून महाविकास आघाडीला अनपेक्षित धक्का बसलाय. या निवडणुकीचा निकाल अविश्वसनीय आहे, असं विरोधक म्हणत आहेत. ही निवडणूक अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपनं एकत्र मिळून लढवली होती. या तिन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनी राज्यभरात एकदिलानं प्रचार केला होता. असलं तरी भाजपचे नेते राम शिंदे यांनी मात्र गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. माझ्या विरोधात कट शिजला असा आरोप करून रोहित पवार यांच्या विजयासाठी अजित पवार यांनी प्रत्यक्षपणे मदत केल्याचा आरोप केलाय. कर्जत जामखेडमधील भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांना पराभव चांगलाच जिव्हारी लागलाय. माझा पराभव नियोजन कट होता, यात माझा बळी गेला, यात अजित पवार कुठेतरी सामील होते असा गंभीर आरोप राम शिंदे यांनी केलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे मीडियामध्ये स्टेटमेंट आलेलं आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक लागण्यापूर्वीच कौटुंबिक अघोषित एक करार झाला होता, किंबहुना कर्जत जामखेडच्या संदर्भामध्ये माझ्याविरोधी एक कट रचला गेला होता, त्याचा मी बळी ठरलो, त्याचा आज प्रत्यय आलेला आहे. मला या गोष्टी ज्ञात होत्याच, परंतु विश्वास बसत नव्हता. परंतु दोन गोष्टी माझ्या निश्चितपणे लक्षात आल्या. वारंवार मी महायुतीचा धर्म पाळण्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठाकडे, पक्षाकडे, अजितदादांकडे मागणी करत होतो, परंतु आज स्वतःच अजितदादांनी सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तुझं काय झालं असतं. याचा अर्थ हा नियोजित कट होता, त्यात माझा बळी गेला. आणि दुसरं, जे आमदार रोहित पवार स्वतःला या राज्याचे भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री समजतात, त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःचा आणि कुटुंबाचा मतदानाचा हक्क बजावला नाही, त्याचाही प्रत्यय आला. आणि एकूणच या सगळ्या राजकीय सारीपाटामध्ये झालं त्याचा मी बळी ठरलेलो आहे. मला वाटतं वरिष्ठांकडे तक्रार करण्याच्या संदर्भामध्ये महायुतीचे जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या संदर्भामध्येच असा जर प्रश्न उपस्थित होत असेल तर हे महायुतीसाठी चांगलं नाही, माझ्यासाठी तर नाहीच नाही, पण याच्यावर गांभीर्याने आमच्या वरिष्ठांनी दखल घेऊन याच्यावरती विचारविनिमय केला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
महायुती का धर्म जो निभाना था, वो अजित पवार नहीं निभा पाए, ये आरोप राम शिंदे जी कर रहे हैं.
पक्षाचा निष्ठावंत कडवा कार्यकर्ता आहे ना.
तुमच्या डोळ्यात पण पाणी दिसतंय.
म्हणजे डोळ्यात पाणी याचा याचा प्रश्न असा आहे की निवडणुकीत पराजय झाल्याच्या नंतर मी स्वतःच्या घरी गेलो नाही, कार्यकर्त्याकडे गेलो नाही, मी थेट नगरला गेलो आणि निश्चित स्वरूपामध्ये अनेक कार्यकर्ते रडत होते. बाराशे त्रेचाळीस मतांनी माझा पराजय झाला, कमी मतांनी पराजय झालेला आहे आणि त्यामुळं या पराजयाला खऱ्या अर्थानं सामोरं जात असताना हे कट कारस्थान आणि अशा पद्धतीचं वक्तव्य.
Bureau report, Maharashtra news twenty four.